उद्धव आणि राज ठाकरेंच्या उपस्थितीत पाच जुलैला होणार विजयी मेळावा. राज ठाकरेंची घोषणा, पक्षीय लेबल नकोत, सावध भूमिका. दोन्ही भाऊ एकत्र येऊ नये म्हणून मी काय जी आर काढलाय का? राज उद्धव एकत्र येण्यावर मुख्यमंत्री फडणवीसांचा उपरोधिक टोला. मुंबई महापालिका निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढण्याची शक्यता. काँग्रेस ठाकरेंसोबत आघाडी करणार नाही, विश्वसनीय नेत्यांची माहिती. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी रवींद्र चव्हाणांनी भरला उमेदवारी अर्ज. चंद्रशेखर बावनकुळेंकडून भाजप प्रभारी किरेन रिजिजूंकडे अर्ज सुपूर्द. बीडमध्ये पुन्हा धनंजय मुंडे विरुद्ध संदीप क्षीरसागर संघर्ष. अल्पवयीन विद्यार्थिनी अत्याचार प्रकरणातील आरोपींसोबत क्षीरसागर काय करत होते, मुंडेंचा सवाल, तर दमानियांचेही क्षीरसागरांवर आरोप. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सत्ताधारी विरोधक आक्रमक. शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर उद्धव ठाकरेंविरोधात आंदोलन, तर विरोधकही आक्रमक. पावसाळी अधिवेशनही विरोधी पक्षनेत्याविना सत्ताधारी अनुकूल, मात्र निर्णय विधानसभा अध्यक्ष घेणार. भास्कर जाधवांच्या नाराजीचा मुख्यमंत्र्यांकडून उल्लेख. पावसाळी अधिवेशनात सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. Nashik त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यासाठी एक हजार कोटी तर मुंबई मेट्रो प्रकल्पासाठी दोन हजार दोनशे चाळीस कोटींची तरतूद. उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार भाजपत करणार प्रवेश. धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील आणि अपूर्व हिरे करणार भाजपत प्रवेश. Nashik कोल्हापुरातही ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. शहर प्रमुख हर्षल सुर्वेंचा राजीनामा, तर जिल्हा प्रमुख संजय पवारांचा उपनेतेपदाचा राजीनामा. अहिल्यानगरमध्ये बनावट नोटांचं रॅकेट. सोलापुरातील तिघांना अटक. सहासष्ट लाखांच्या बनावट नोटा जप्त. करोडो रुपये चलनात. राहुरी पोलिसांची मोठी कारवाई. Nashik च्या त्र्यंबकेश्वर मंदिराला अ वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा निर्णय, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. एसटी बसच्या प्रवाशांना दिलासा. आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत. येत्या एक जुलैपासून सवलत लागू होणार. सार्वजनिक गणेश मंडळांच्या पीओपी मूर्ती विसर्जनाचं धोरण तेवीस जुलैपर्यंत स्पष्ट करा, मुंबई हायकोर्टाचे राज्य सरकारला आदेश. चोवीस जुलैला पुढील सुनावणी.
मुंबईत पालकांच्या हलगर्जीपणामुळे दोन वर्षांचा मुलगा मेट्रो बाहेर. मेट्रोचा दरवाजा बंद झाल्यानं दोन वर्षाचा चिमुकला अडकला. मेट्रो कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. वैजापूरमध्ये कीर्तनकार महिलेची हत्या करणाऱ्या चोरांची दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद. मारेकऱ्यांकडून हत्येपूर्वी चिंचवड गावात चोरीचा प्रयत्न. Nagpur दंगलीतील ऐंशी आरोपींना एक साथ जामीन मंजूर. उद्या किंवा परवा मध्यवर्ती कारागृहातून आरोपींची होणार सुटका. मास्टरमाइंड फहीम खानच्या जामिनाचा निर्णय चार जुलैला होणार. कोयत्याचा धाक दाखवून सोन्याचे दागिने काढून घेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. पुण्याच्या दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली इथली घटना. Nashik मध्ये इमारतीच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून तीन लहानग्यांचा मृत्यू. रविवारपासून मुलं होती बेपत्ता. तेलंगणाच्या संगारेड्डीत केमिकल फॅक्टरीत भीषण स्फोट. बारा कामगारांचा मृत्यू, वीसहून अधिक जखमी. रिॲक्टरमधील स्फोटानंतर कामगार शंभर मीटर अंतरावर फेकले गेले. राज्यात मान्सून लवकर दाखल झाल्यानं सरासरीच्या त्रेपन्न टक्के पेरण्या पूर्ण. अठ्ठ्याहत्तर लाख हेक्टरवरील पिकाची पेरणी पूर्ण. कृषी विभागाची माहिती. रुग्णाला डोलीत टाकून दहा किलोमीटर पायपीट. शहापूरमधील दापूर माळ गावाला रस्ता नसल्यानं नागरिकांचे हाल. शाळेत जाण्यासाठी चिमुकल्यांचा जीवघेणा प्रवास. पूल नसल्यानं नदीवर झाड आडवं टाकून दोरीच्या सहाय्यानं चिमुकल्यांचा प्रवास. Nandurbar च्या अक्कलकुवामधील केलखायडाल धक्कादायक प्रकार.